माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त व्हॅल्युएशनच्या मागे पळू नका.
हम्म.
अ, तुमचा प्रोडक्ट मार्केट फिट नीट करा. तो जेव्हा होईल तेव्हा व्हॅल्युएशन हे तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळेल. स्टार्टअप्स आहेत किंवा नवीन जे स्टार्टअप फाउंडर्स आहेत, अ, ह्यांची एक वेगळीच एनर्जी बघायला मिळते.
हम्म.
काय अ, प्रश्न असा आहे की डायटरी प्रेफरन्सवरती आमचा भर जास्त आहे.
हम्म.
फूड कंपनी म्हणून आमची जबाबदारी अशी आहे की चांगला पदार्थ द्यावे,
हम्म.
अ, कारण की आपल्या देशाला अजून टॅक्स आणि जॉब जनरेटर्सची गरज आहे. ते काय फ्री मार्केटमध्ये कॉपी करणं किंवा इमिटेशन करणं हे नॅचरल आहे आणि अ, फ- भारताचं फ्री मार्केट आहे, त्याच्यामुळे त्या फ्री मार्केटमध्ये असं होऊ शकत नाही की तुम्ही कॉम्पिटिशन रिस्ट्रिक्ट करू शकता.
<laughs> बरोबर आहे.
तर कॉम्पिटिशन कायम असतेच. अ, काय की आता आपण एका बायर्स मार्केटमध्ये आहोत, अ, आपण आता ब्रँड मार्केटमध्ये नाही आहोत. त्याच्यामुळे बायर काय विचार करेल ह्याचा विचार अँटिसिपेट करत राहणं हे कुठेतरी फूड कंपनीचं काम आहे आणि त्याचे सीईओज किंवा त्याचे जे काही मॅनेजिंग टीम्स आहेत त्यांची जबाबदारी हीच आहे की how do we actively listen.
तुम्हाला माहितीये, यांच्या प्रोडक्ट्सने आपल्या अगदी दिवसाची सुद्धा सुरुवात होते. अगदी अधेमध्ये काहीतरी तोंडात टाकायचं असेल तर आपण यांचेच प्रोडक्ट्स वापरतो. अ, शिवाय सणासुदीच्या वेळी तर विचारू नका, प्रत्येकाच्या घरात श्रीखंड आम्रखंडाची रेलचेल असतेच. त्याशिवाय कधीतरी पाहुणे आल्यावर बाकरवडी आण गं किंवा आंबा बर्फी आण गं हे पटकन होतं. आता बाकरवडी आणि आंबा बर्फीवरून तुम्ही ओळखलं असेल, आज आपण गप्पा मारणार आहोत chitale bandhu मिठाईवाले याचे मॅनेजिंग पार्टनर इंद्रनील चितळे. मी रुचामुळे तुमचं खूप खूप स्वागत करते या पॉडकास्टमध्ये आणि सर तुमचंही खूप स्वागत.
Thank you Rucha, नमस्कार, welcome.
नमस्कार सर. आत्ता मी जसं तुम्हाला म्हणाले की एवढ्या प्रॉडक्टची सगळी नावं आहेत आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कुठल्या सणांची सुरुवातच याच्यापासून होते, पण आज chitale bandhu मिठाईवालेपेक्षा आज वैयक्तिक इंद्रनील चितळे यांच्याबद्दल आपण गप्पा मारूयात. सर, मला तुम्हाला सगळ्यात पहिले असं विचारायचं आहे की तुमचं एक स्वतंत्र बॅकग्राऊंड आहे व्यवसायाचं, असं असताना सुद्धा एक पार्टनरशिपमध्ये यावं असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे एज्युकेशन टू पार्टनरशिप हा प्रवास कसा होता?
हां, I think partnership इतक्या वर्ष ती एक्झिस्टंट होती की त्याच्यामुळे त्या कायम आमचं ग्रुमिंगच त्या विचारांनी झालेलं होतं की कधीतरी या व्यवसायात जॉईन करायचं आहे.
हम्म.
तर त्यामुळे त्या विचारांनीच शिक्षण घेतलं गेलं, एक्सपोजर घेतलं गेलं, वर्क एक्सपिरियन्स घेतला गेला, डिग्रीज तशा मिळाल्या आणि ते करून कॉम्पिटन्सी बिल्ड करून व्यवसायात या तर व्यवसायात तुमची किंमत राहील, कारण की हा व्यवसाय माझ्या आधीपासून एक्झिस्टंट आहे आणि तिथे बरीच लोकं बऱ्याच पद्धतीने कार्यरत आहेत की जिकडे काही लोकं आमच्याशी डायरेक्टली एम्प्लॉईड आहेत, अ, काही लोकं आमच्याबरोबर वेंडर्स म्हणून काम करतात, काही आमचे डिस्ट्रीब्युटर्स किंवा फ्रँचायझी पार्टनर्स आहेत की जे जेही आमच्या माझ्या एजपेक्षा जास्त वर्ष आमच्याबरोबर पार्टनर्स म्हणून काम करतात.
बरोबर, करेक्ट.
तर त्या पद्धतीच्या व्यवसायात तुम्हाला तुमची जर का एक जागा बनवायची असेल तर तुम्हाला चांगलं क्वालिफिकेशन आणि चांगलं वर्क एथिक असणं खूप आवश्यक होतं.
हम्म.
तर ते बिल्ड करायची यंत्रणा ही कुठेतरी कुटुंबाने पहिल्यांदा केली आणि त्या पद्धतीचं एक क्रुएलिंग एन्व्हायरमेंटमधनं तुम्हाला काढल्यानंतर मग व्यवसायात यायची परवानगी मिळते असं आहे.
पण सर, तुमचं एज्युकेशन हे सगळं परदेशात झालं. मग परदेशात एज्युकेशन झाल्यावर असं क- कधी वाटलं का की तिकडे एखादी आपण फ्रँचायझी ओपन करावी आणि तिकडे एक्सपांड करावा बिझनेस?
केलाच ना आता I think इनफॅक्ट
म्हणजे अ, एखादी मोठी फ्रँचायझी घेऊन अशा वेनी मी म्हणते की जसं आमच्या शाखा सर्वत्र आहेत, तसं तिकडे झालं आहे का अजून प्रवास?
बरोबर. नाही, आता तुम्ही जर बघायला गेलं तर बेसिकली आता दोन देशांमध्ये तर आपल्या सबसिडरी कंपनीज पण तयार झालेल्या आहेत आणि त्याचबरोबरीने तिकडे फ्रँचायझिंग, डिस्ट्रीब्युशन आणि बिग बॉक्स रिटेलर्स यांच्याबरोबर पण कामं चालू आहेत.
हो. बरोबर.
तर त्याच्यामुळे आपण फक्त युनिलॅटरल ब्रँडेडच कामं नाही तर नॉन ब्रँडेड पार्टनरशिप्स पण आपण करतोय की जिकडे बिग बॉक्स रिटेलर्स बरोबर आपण वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवायचा प्रयत्न करतोय.
हं.
तर त्याच्यामुळे त्या पद्धतीने ग्लोबल मार्केट प्लेसमध्ये कसं इमर्स करावं ह्याचं कुठेतरी एक एक्सपोजर या परदेशी एक्सपोजरमधनं मिळालं आणि ते आता तिथे चितळे ब्रँड व्हॅल्यू कशी वापरायची, सिस्टम्स कशा वापरायच्या, चितळे एथिक्स जे आहेत की जे एवढ्या वर्षात बनवलेले आहेत की जिकडे बऱ्याच पिढ्या कार्यरत त्याच्यात होत्या, ते वापरून जागतिक पातळीवर धंदा कसा करता येऊ शकतो ह्याचा आमचा प्रयत्न असतो.
हं. अ, पण जेव्हा तुम्ही परदेशातून इकडे आलात, तर तुम्हाला काही वेगळे चॅलेंजेस जाणवले का तिकडे आणि इकडे?
नाही, I think major एक बदल असा होता की कल्चरल डिफरन्स आहे तो परदेशातला आणि भारतातला आहे तो आहेच आणि तो कायम राहणारच.
हं.
आणि भारतीय सामाजिक व्यवस्था ज्या पद्धतीने आहे त्याच्यात व्यवसाय करायची पण एक व्यवस्था वेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे प्युअरली वेस्टर्न कॅपिटलाइज्ड किंवा कॅपिटलिस्टिक मॉडेल वापरून भारतात तुम्ही व्यवसाय नाही करू शकत. आपल्याकडे सोशिओ इकॉनॉमिक बेनिफिट झाला तरच व्यवसाय टिकतो आणि त्या पद्धतीचं माइंडसेट बदलून घेण्या हे आवश्यक आहे.
करेक्ट.
ते ज्या क्षणी होतं की जिकडे तुम्ही बघता की तिकडे तुम्ही व्यवसाय म्हणून फक्त तुमच्या डायरेक्ट एम्प्लॉयमेंट करता बेनिफिट बेनिफिशियल नाही आहात, तर तुमच्या इनडायरेक्ट इकोसिस्टम करता पण इम्पॉर्टंट आहात आणि त्याची जबाबदारी घेणं ही व्यवसायाची कुठेतरी एक जबाबदारी आहे किंवा के पी आय आहे असं म्हणता येईल.
हं, हं.
ते ज्यावेळेस समजतं तेव्हा भारतात धंदा करणं सोपं होतं असं मला वाटतं.
ॲक्चुअली. आणि हे बरं, यामध्ये हे झालं असणार की कधीतरी कोणीतरी तुम्हाला कॉपी करायचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यामध्ये पण आपलं वेगळेपण सतत पंच्याऐंशी वर्ष जपणं अ, ही फार मोठी गोष्ट आहे. हे कसं काय जमवलं?
नाही, काय फ्री मार्केटमध्ये कॉपी करणं किंवा इमिटेशन करणं हे नॅचरल आहे आणि भारताचं फ्री मार्केट आहे, त्याच्यामुळे त्या फ्री मार्केटमध्ये असं होऊ शकत नाही की तुम्ही कॉम्पिटिशन रिस्ट्रिक्ट करू शकता.
<chuckles> बरोबर आहे.
तर कॉम्पिटिशन कायम असतेच, त्याच्यामुळे कॉम्पिटिशनला तुम्ही कसं उचलणार आहात हे तुम्हाला तुमच्या कोर स्ट्रेंथ्स बिल्ड करायला लागतात.
हं. हं.
आणि त्याकरता मला असं वाटतं की माझ्या आजोबांच्या पिढीपासून खूप कष्ट झालेले आहेत की जे कष्ट त्यांनी स्टँडर्डायझेशनवरती घेतले की रेसिपी असतील, प्रोसेसेस असतील, रॉ मटेरियल असेल, सोर्सिंग असेल, ऑटोमेशन असेल, याच्यावरती दरवेळेस जशी जशी गरज पडेल तशी प्रत्येक वेळेस त्या पिढीने इन्व्हेस्टमेंट केल्या, त्या पद्धतीच्या सिस्टम्स लावल्या आणि तशा पद्धतीच्या सिस्टम्स इतक्या वर्ष लागल्यामुळे काय नाही करायचं हे आम्हाला नीट कळतं आणि त्यामुळे काय नाही करायचं हे कळल्यानंतर मग काय करायचं हे खूप कमी गोष्टी असतात.
हां.
आणि त्या कमी गोष्टी नीट केल्या तर नव्याण्णव टक्के वेळा प्रॉडक्ट बरा आहे.
<chuckles> हं.
इतकं सगळं करून सुद्धा काही ना काहीतरी कारण असतात की ज्याच्यामुळे कधीतरी हे फसायची शक्यता असते आणि तशा पद्धतीचा फीडबॅक आपल्याला कस्टमर देत असतो. त्यामुळे कस्टमर फीडबॅक ऐकत राहणं हे सर्वात महत्त्वाचं.
वाह! म्हणजे अजूनही तुम्ही कस्टमरचे फीडबॅक ऐकून त्याच्यानुसार त्या-त्या पद्धतीचे चेंज करतात.
हो, अगदी.
आता आपण या विषयावर बोलतोच आहे सर, तर मला एक जाणवतं की आधी ना सगळेजण सरसकट सगळे पदार्थ खाणारे होते, म्हणजे असं काही त्रास व्हायचा असं काही नाही. हल्ली ग्लुटेन फ्री म्हणा, लॅक्टोज फ्री हे खूप प्रमाणात सुरू झालेलं आहे.
हो.
तर मग तुम्हाला जेव्हा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि बेसिकली डेअरी पासूनच सुरुवात आहे, मग कुठेतरी व्हीगन पण, तर मग हे कसं तुम्ही जमवलं? कारण घरातच डेअरी आणि आपण म्हणतोय की नाही असं नाही, तर कसं काय शक्य झालं हे?
नाही, काय प्रश्न असा आहे की डायटरी प्रेफरन्सवरती आमचा भर जास्त आहे.
हं.
फूड कंपनी म्हणून आमची जबाबदारी अशी आहे की चांगला पदार्थ द्यावे आणि चांगले पदार्थ म्हणजे काय तर कस्टमरला त्याचा इमोशनल सॅटिस्फॅक्शन पण मिळायला पाहिजे आणि डायटरी लेवलला किंवा न्यूट्रिशन लेवललाही सॅटिस्फॅक्शन मिळायला पाहिजे.
बरोबर.
तर न्यूट्रिशनबद्दलच्या गरजा ज्या आहेत त्या आता काळानुसार बदलत आहेत. आपल्याला ह्युमन बायोलॉजी, फिजिओलॉजी चांगली समजते, त्यामुळे अजून जास्त जास्त पोटेंट पद्धतीचे डाएट्स आपण फॉलो करायला लागलेलो आहे.
हं.
आणि त्या बदलत्या काळात तुम्ही फूड ब्रँड म्हणून जर का रेलेव्हंट राहणार असाल तर तुम्हाला वेगवेगळे पदार्थ करणं आणि चॉईसेस देणं कस्टमरला हे आवश्यक आहे.
हं.
काय की आता आपण एका बायर्स मार्केटमध्ये आहोत, आपण आता ब्रँड मार्केटमध्ये नाही आहोत. त्याच्यामुळे बायर काय विचार करेल ह्याचा विचार अँटिसिपेट करत राहणं हे कुठेतरी फूड कंपनीचं काम आहे आणि त्याचे सीईओज किंवा त्याचे जे काही मॅनेजिंग टीम्स आहेत त्यांची जबाबदारी हीच आहे की how do we actively listen, implement आणि क्विकली लॉन्च प्रोडक्ट्स.
एक्झॅक्टली.
ते जितकं लवकर करू तेवढं तुम्हाला कस्टमर रिटेन्शन ठेवता येऊ शकतं आणि कस्टमर रिटेन तुमच्या ब्रँडमध्ये झाला तर मग तो कस्टमर वेगवेगळे प्रोडक्ट वेगवेगळ्या वेळेस ट्राय पण करेल, पण तो रिटेनच झाला नाही तर तुम्ही कस्टमर कधी गेलाय कळणारच नाही तुम्हाला.
हं. हां.
आणि त्यामुळे ते टिकवायच्या दृष्टीने आम्ही ही डायव्हर्सिटी प्रोडक्टमध्ये आणतो.
Correct, correct. अमेझिंग. पंच्याऐंशी वर्षांपासून हे सगळं सुरू आहे आणि सव्वाशे पेक्षा जास्त शाखा आहेत. सव्वाशे पेक्षा जास्त शाखा सुरू करणं, त्या पुढे वाढवणं आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे फार अवघड आणि जिकरीचं काम आहे. हे काम करताना अ, हे कशा पद्धतीने तुम्ही काम केलं, कशा पद्धतीने हाताळत आहात आज? कारण काय होतं की दोन चार ब्रांचेस जरी वाढल्या ना तरी अनेक ठिकाणी काही जण आपण बघतो की वाढले की फार प्रचंड लोड येतो, मग एक कुठली तरी ब्रांच कमी करायची आणि त्याच्या जागी परत दुसरी. आणि इथे तुम्ही सव्वाशे ब्रांचेस ओपन केले आहेत. तर अ, ह्या सव्वाशेचं गणित कसं तुम्ही जमवत आहात आज?
नाही काय स्टँडर्डायझेशन मी मगाशी म्हटलं तसं ते एक तर खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि आत्ताच्या या डिजिटल काळात डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून सगळ्या स्टोर्सचं एक कनेक्शन जे आहे ते आता एका सेंट्रलाइज सिस्टमवरती आहे. आज आपण I T ऑफिसमध्येच बसलेलो आहोत, त्याच्यामुळे आमची I T team हेच बघत असते की आमचं अमेरिकेतलं स्टोअरमध्ये काय परिस्थिती आहे किंवा आमचा यू पीमधला डिस्ट्रीब्युटर काय करतोय किंवा आमचं समजा नागपूरमधलं वेअरहाऊस आहे, तिकडे काय स्टॉक लेवल्स आहेत.
करेक्ट. हं.
आणि चांगली एफिशियंट सप्लाय चेन बिल्ड करण्याकरता डेटा अनालिटिक्सचा खूप वापर केला जातो. तो डेटा अनालिटिक्स वापर केल्यामुळे कस्टमरला एक्सपिरियन्स युनिफॉर्म मिळतो आणि हे युनिफॉर्म एक्सपिरियन्सचा भाग हा आहे की फ्रेशेस्ट प्रोडक्ट द्यायला पाहिजे कस्टमरला.
हं. करेक्ट.
त्याच्यामुळे एक एफिशियंट सप्लाय चेन, चांगलं मॅन्युफॅक्चरिंग आणि यूज ऑफ डेटा अनालिटिक्स या तीन गोष्टी वापरून आम्ही हे करायचा प्रयत्न करतो. कायम सफल असतो असं नाही, पण प्रयत्न आमचा हा असतो की जास्तीत जास्त फुलफिलमेंट आपण करावे.
एवढं सगळं असताना तुम्ही एका रजिस्टर्ड कंपनीचे संचालकही आहात. तर अ, हे संचालक ह्या क्षेत्रात आपण असं जावं हे असं तुम्हाला काय वाटलं?
म्हणजे काय, बेसिकली असं होतं की ऑन्टरप्रिनरशिपला अशा मर्यादा नसतात ना, आणि ज्या पद्धतीने काळ बदलतोय तसं प्रत्येक कंपनीचा फोकस वेगवेगळा असतो.
ते तर बरोबर आहे. बरोबर.
तर त्यामुळे वेगवेगळ्या कंपन्यांवरती कसा एक्सपिरियन्स मिळवून आपण स्वतःला शार्प ठेवू शकतो हा कुठेतरी प्रयत्न असतो.
हं.
त्यामुळे मग कुठेतरी पब्लिक कंपनीजवरती जर काय डिरेक्टरशिप घ्यायची असेल तर ती संधी होती, किंवा कुठल्या not for प्रॉफिट्सवरती काही पद्धतीने काम केलं जातं की जे सामाजिक हिताकरता असतं.
करेक्ट.
त्याचबरोबरीने संस्था आहेत वेगवेगळ्या की ज्या पद्धतीने जिकडे सामाजिकदृष्ट्या ते इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करत असतात, की मग ती इकोसिस्टम व्यावसायिक असेल नाहीतर मग शैक्षणिक क्षेत्रात असेल, तर तशा पद्धतीने एक्सपोजर घेऊन आपण स्वतःलाच सुधारायचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे ते सेल्फ इम्प्रूव्हमेंटचं मेकॅनिझम म्हणून मी खरं वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेतो आणि त्यातनं काही इम्प्रूव्ह करून शिकायचा प्रयत्न करतो. खरं
करेक्ट. पण मग असं करताना ओव्हरऑल कुठल्यातरी अ, बिझनेसकडे बघण्याचा अप्रोच चेंज होतो असं वाटतं का तुम्हाला?
होतो ना, आणि तो कधी कधी चांगला पण असतो, कारण की आपण पॅशनेटली बिझनेसमध्ये खूप इन्व्हॉल्ड असतो.
हं.
आपण पॅशनच्या नादात कधी कधी लॉजिक विसरून जातो.
हं.
तर त्याच्यामुळे त्याचा समतोल गाठणं हे कुठेतरी मॅनेजमेंटची जबाबदारी असते आणि तशा पद्धतीची बॅलन्स मॅनेजमेंट तुमच्याबरोबर असणं आवश्यक असतं. ते जेव्हा होतं तर तेव्हा तुम्ही दोन्ही गोष्टी जपून एक चांगला सस्टेनेबल बिझनेस बनवू शकता असं मला वाटतं.
करेक्ट. अ, एक मला प्रश्न होता सर, म्हणजे आता मगाशी आपण जेव्हा गप्पा मारत होतो, की चितळेंचे ॲड्स फार छान असतात.
हो
म्हणजे प्रत्येक जण बघतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कन्सिस्टन्सी तेवढीच महत्वाची आहे.
हो.
म्हणजे ॲड बघावीशी वाटणं ही फार मोठी गोष्ट आहे. नाहीतर हल्ली स्किप ॲड हा ऑप्शन प्रत्येकाकडे आहे. तुम्ही इथे सुद्धा स्वतःच एक अ, कन्सिस्टन्सी म्हणा, एक सा अ, प्रत्येक वेळी यशस्वीरित्या तिथे पार पाडली आहे. हे कसं जमवलंय तुम्ही?
कसं आहे, फूड हे इमोशन आहे आणि इमोशनल कनेक्ट असणं आवश्यक आहे कस्टमर बरोबर.
खरंच आहे.
आणि ते करताना ज्या पद्धतीने आता ओमनी चॅनल व्यवसाय होत चाललेला आहे, नव्वदहून जास्त टक्के वेळा आमचा जो सेल होतो प्रोडक्टचा तिकडे आम्हाला कस्टमर कोण हे दिसत पण नसतं.
हं.
तर त्याच्यामुळे तशा पद्धतीच्या न दिसणाऱ्या कस्टमरच्या डोक्यात तुम्ही ब्रँड म्हणून टॉप ऑफ the mind पाहिजे किंवा तुमचा शेअर ऑफ व्हॉइस पाहिजे, ह्याकरता ॲडव्हर्टायझिंग गरजेचं असतं.
हं. करेक्ट.
आणि ते करताना ॲडव्हर्टायझिंग हे ब्रँडची ओळख करून देत असतं, ब्रँडला रिकॉल व्हॅल्यू इम्प्रूव्ह करून देत असतं आणि नवीन कस्टमरला पण ब्रँडची ओळख करून देत असतं. मग हे करण्याकरता तुम्हाला ब्रँडची ओळख कन्सिस्टंट असली पाहिजे, नाहीतर मग कस्टमर तुमच्याकडे परत काय येईल.
अगदी बरोबर. हां.
आणि कुठल्याही व्यवसायाच्या बाबतीत जसं असतं तसं पहिल्यांदा आलेला कस्टमर हा तुम्हाला कायम प्रॉफिट मिळवून देतो असं नाही.
हं.
तुम्हाला ॲक्च्युली पैसे जे मिळतात ते जेव्हा कस्टमर परत यायला लागतो, तर जेव्हा परत येण्याकरता तुम्हाला कन्सिस्टंट असणं आवश्यकच आहे. मग ते क्वालिटी असेल, कम्युनिकेशन असेल, ब्रँडिंग असेल, नाहीतर एक्सपिरियन्स असेल. या सगळ्या ह्याच्यात जेव्हा तुम्ही ती कन्सिस्टंटी टन्सी आणता आणि ती वारंवार देत राहता तेवढ्या सातत्याने, तर तेव्हा कुठेतरी तुम्हाला सक्सेसफुल होण्याचे चान्सेस आहेत असं मला वाटतं.
बरोबर. हो, पण तरी सुद्धा तुम्ही आज ॲड्समध्ये सगळ्यांनाच कव्हर केलंय. म्हणजे सचिन तेंडुलकर पासून सगळेजण आहेत तुमच्याकडे. कसं आता सचिन तेंडुलकरने पण यावं, चितळेंची ॲड करावी, ही फार अ, म्हणजे माझ्यासाठी तरी ही एक भूषणावह गोष्ट म्हणू शकतो आपण. तर ते पण तुम्ही अ, कशा वेने मॅनेज केलेलं आहे?
नाही, काय आता की आम्ही एक marathi ब्रँड आहोत. कालच जागतिक marathi दिन झाला झाला आणि maharashtraतच आम्ही मोठे झालेलो आहोत.
बरोबर. अगदी. हं.
आत्ता कुठेतरी गेल्या काही वर्षात आम्ही maharashtraबाहेर आणि देशाबाहेर व्यवसाय करायचा प्रयत्न करतोय आणि ते करत असताना आमची marathi ओळख जी आहे ती आम्हाला सोडण्यात कुठेही रस नाही. कारण की ज्या marathi ओळखीने आम्ही मोठे झालेलो ते घेऊनच पुढे कसं मार्केट करायचं हा आमचा प्रश्न आहे.
बरोबर.
तर तो प्रयत्न करत असताना मराठमोळा चेहरा ज्याला जागतिक ॲक्सेप्टन्स मिळालेला आहे आणि सक्सेसफुल जागतिक ॲक्सेप्टन्स मिळालेला आहे असं सचिन तेंडुलकर आहेत आणि ते आमचे ब्रँड अँबॅसेडर त्यामुळे आहेत.
हं.
आम्हाला कुठेतरी तेच वाटतं की त्या पद्धतीने एक कुठेतरी ब्रँड व्हॅल्यू म्हणून दोघांचे काही घटक आहेत ते खूप सेम आहेत, म्हणून ते एक सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार झाली असं मला वाटतं. आणि त्याचा वापर करून आम्हाला आता नवीन नवीन मार्केट्समध्ये अजून चांगला सेल करता येतो आणि तो करताना marathi ओळख आमची जपता येते.
एवढं सगळं काम आहे, एवढा हेक्टिक दिवस असतो, हे सगळं मान्य आहे. पण याच्यामध्ये कुठेतरी आपल्या एक अ, मेंटल हेल्थ जपण्यासाठी तुम्ही काय करता? कारण तुमच्या वयाचे अनेक जण आहेत की जे तुमच्याकडून यासाठी प्रेरणा घेतील की हो, ही या पद्धतीने मेंटल हेल्थ जपणं इम्पॉर्टंट आहे. जेवढं तुम्हाला फिजिकली फिट राहायचं तेवढं मेंटली हे फिट राहायचं.
नाही, माझं नशीब चांगलं आहे की मला नव्वद टक्के वेळा फॅमिली लेगसीमुळे का होईना असे ना, जी गोष्ट मला पॅशनेटली आवडते ती करायला मिळते.
हं.
ते करत असल्यामुळे जेव्हा तुम्ही पॅशन ड्रिव्हन असता तेव्हा तुम्ही तास मोजत नाही किंवा तुम्ही फक्त किती वेळ कष्ट करता हे मोजत नाही, तर तुम्ही झोकून देता स्वतःला.
मोजत नाही.
आणि तशा पद्धतीचे संस्कार पण आमच्याकडे झालेले आहेत की तिकडे आधीच्या तिन्ही पिढ्यांनी तशाच पद्धतीने काम करताना आम्ही पाहिलेलं आहे.
हं.
त्यामुळे तेवढं पॅशनेटली काम केलं तरच तुम्हाला काहीतरी सक्सेस मिळायचे चान्सेस असतात असं मला वाटतं. आणि त्यामुळे ते केलं की बरेचदा मेंटल हेल्थ पहिली एक जपते, कारण की तुम्ही दिवसातला सर्वात जास्त वेळ कामावरती असता.
हं.
मग ते जर तुमचं मेंटली सॅटिस्फाईंग असेल किंवा इन्व्हॉल्विंग असेल तर माझ्यामते इतर सगळ्या पैलूंवरती त्याचा इम्पॅक्ट होतो. सध्या मला जो चॅलेंज दिसतोय, जो माझ्या वयाच्या आजूबाजूच्या लोकांच्यात मी पाहतोय की तिकडे बळजबरी आणि प्रेशर या दोन्ही गोष्टींमुळे सुद्धा आपण कुठेतरी कार्यरत असतो की जिकडे आपण ते पॅशनेटली एन्जॉय करत नसतो आणि ते करायची क्षमता ज्या क्षणी येते तेव्हा माझ्या मते ते it doesn't seem like work but it is something that you enjoy.
हां. हं.
So ते गाठणं किंवा ते सापडणं ह्याच्याकरता सगळ्यांना त्यांची पॅशन काय आहे शोधत राहणं आवश्यक आहे आणि दुर्दैवाने कधी कधी परिस्थितीनुसार ते शक्य पण होत नाही. तर त्याच्यामुळे ते नसेल तर तेव्हा कुठेतरी आता जसं जसं मेंटल हेल्थवरती अवेअरनेस इम्प्रूव्ह होत चाललेला आहे तसं लागली तर त्याकरता प्रॉपर मेडिकल मदत पण घ्यावी, पण मेंटल हेल्थ चांगली ठेवावी हे असं गरजेचं वाटतं मला.
चालू आहेत. हो.
आणि ते जेवढं चांगलं होईल तेवढं आपला समाज हा जास्त स्टेबल होईल आणि तो जेवढा स्टेबल समाज होईल तेवढा आपण जास्त नवीन नवीन इन्व्हेन्शन्स, नवीन चांगले प्रोग्रेसिव्ह स्टेप्स घेऊ शकू आणि तसं झालं तर पुढची पिढी अजून चांगल्या एका वातावरणात जन्माला येईल असं मला वाटतं.
हो, ॲब्सोल्युटली. अगदी पोषक वातावरणात आपण म्हणू शकतो. पण तुम्ही जे म्हणालात ते योग्य आहे सर, की आपण आपल्या आवडीच्या क्षेत्रात समजा असू, तर मग आपण कितीही वेळ काम केलं ना, तर आपण त्याच्यामध्ये काहीतरी व्हेरिएशन शोधायचा प्रयत्न करतो, काहीतरी क्रिएटिव्हिटी आणतो.
बरोबर.
पण ते जर आपल्या आवडीचं क्षेत्र नसेल, तर मग अच्छा दहा वाजून पाच मिनिट, दहा वाजून दहा मिनिट हे फक्त काटे मोजण्यात तेव्हा आपला वेळ जातो.
हो ना.
अ, सर तुम्ही एवढं सगळं सांगताय आणि आपल्या बोलण्यामध्ये अ, मगाचपासून एक वारंवार उल्लेख होतोय, की maharashtra बाहेरची पण लोकं चितळेंचे प्रॉडक्ट्स यूज करतात आवडीने.
हो.
आज अ, पुण्यामध्ये सुद्धा अनेक नॉन महाराष्ट्रीयन लोकं आहेत आणि बऱ्यापैकी I T क्षेत्रात कार्यरत आहेत. I T क्षेत्रात म्हटल्यावर त्याच्यामध्ये स्टार्टअप हा एक विषय येतोच. तुम्ही सुद्धा अनेक स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. तर तुम्हाला असं का वाटलं की आपण स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट करावं म्हणून?
नाही काय, कुठेतरी व्यावसायिक म्हणून एक अशी आपली पण इच्छा असते की अजून व्यावसायिकता वाढावी, कारण की आपल्या देशाला अजून टॅक्स आणि जॉब जनरेटर्सची गरज आहे.
हं. बरोबर.
तर ते करताना त्या नवीन जे स्टार्टअप्स आहेत किंवा नवीन जे स्टार्टअप फाउंडर्स आहेत ह्यांची एक वेगळीच एनर्जी बघायला मिळते की जी तुम्ही कितीही सक्सेसफुल एंटरप्रेन्योर असलात, कितीही तुम्ही वेटरन असलात, की जे माझ्यापेक्षा सिनियर लोक आहेत की जे पण मी पाहतो स्टार्टअप इन्व्हेस्टर्स पण काम करतात, ती एनर्जी असते ती एकमेकांवरती रब ऑफ होऊन ती तुम्हाला पण प्रोत्साहित करते.
हं. हं, हं, हं. हं.
तर त्याच्यामुळे ती एनर्जी समजून घेण्याकरता मी खरं त्याच्यात पहिलं गेलो की कशा पद्धतीने स्टार्टअप्स विचार करतात हे कळावं.
बरोबर, हां.
दुसरं म्हणजे काय की स्टार्टअप्स चालू करण्याकरता खूप कन्स्टंट्स असतात आणि त्या कन्स्टंट्समध्ये तुम्हाला स्वतःची एक एफिशियन्सी इम्प्रूव्ह करायला लागते, या पद्धतीची चिकाटी तुम्हाला लागते.
हं.
तर ती चिकाटी कधी कधी जशा जशा कंपन्या मोठ्या होत जातात तशी तुमची जाते सुद्धा, कारण की तुम्हाला एक स्टॅबिलिटी आलेली असते ना.
हं.
तर ती स्टॅबिलिटी नसणं ही सुद्धा कधी कधी गरजेचं असतं, कारण त्याशिवाय इनोव्हेशन होत नाही आणि त्यामुळे हे इनोव्हेशनचं स्पिरिट स्टार्टअप्स एस्टॅब्लिश कंपन्यांपेक्षा जास्त चांगलं करतात.
हं.
त्यामुळे तो दुसरा एक फॅक्टर आहे की जो मला त्यांच्याकडे एक अट्रॅक्ट करतो की ते शिकावं.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट असं आहे की मला कुठेतरी असं दिसतं की ज्या पद्धतीने व्यवसाय वाढणार आहेत, आज बऱ्याच वेगवेगळ्या पैलूंमध्ये चितळे बंधूंना वाढायला या स्टार्टअप्सच्या माध्यमातून मिळ स्कोप मिळतो.
कधी कधी थ्रू ॲक्विजिशन, कधी कधी थ्रू सम कोलॅबरेशन. आणि ही कोलॅबरेटिव्ह वृत्ती ही व्यवसायांकरता खूप गरजेची आहे.
हं.
ते जितकं कोलॅबरेट एकमेकांबरोबर करतील तेवढं इकोसिस्टम मोठी होईल आणि जॉब जनरेशन पण चांगलं होईल आणि ते करताना कॉमर्स चांगलं होईल.
बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे ह्या पद्धतीच्या विचारसरणीचा मी आहे.
पण मग हे करत असताना कुठल्या ठिकाणी इन्व्हेस्ट केल्यावर जास्त सक्सेस होऊ सक्सेसफुल होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी ह्याच्यावरती काही स्टेटमेंट देऊ शकत नाही.
<laughs>
त्याचं कारण असं आहे की इन्व्हेस्टिंग म्हणजे जसं आपण वाचतो की investing is subject to market risk, <laughs> तर तशी ती रिस्क घ्यायची जी ॲबिलिटी आहे ती प्रत्येक ऑन्टरप्रेनरची वेगळी असते.
<laughs> हं.
म्हणजे काही लोक जे आहेत ते आता सध्या वेस्ट टू रिकव्हरी सारख्या सेक्टरमध्ये सुद्धा बिलियनर्स होत चाललेले आहेत.
करेक्ट. हं.
तिथपासून सॉफ्टवेअर असेल, टेक असेल, I T असेल, सप्लाय चेन असेल, रेफ्रिजरेशन असेल, सध्या ए आय तर आहेच आहे, आपण सगळीकडे पाहतोच आहोत.
आहे, आहे. अगदीच.
सो त्या दृष्टीने मला असं शंभर टक्के एक दांडगी अपेक्षा किंवा रादर कॉन्फिडन्स आहे की ए I unicorn हा भारतातनं पण एक तयार व्हायला पाहिजे. जसं आता चायनातनं जस्ट आपण एक लास्ट महिन्यात पाहिला, अमेरिकेत एक पाहिला, तर आपल्या या सगळ्या टेक्निकल प्रोग्रेसमधनं अशा पद्धतीचे स्टार्टअप्स काही काळात तयार होतील अशी मला अपेक्षा आहे आणि ते बघत बघायला मिळावेत हे कुठेतरी घेऊन मी त्या इन इन्व्हेस्टमेंट स्पेक्ट्रमकडे बघत असतो.
ही अपेक्षापूर्ती खरंच तुमची नक्की होईल असं अ, सध्या चित्र आहे. त्यानुसार सगळ्या मार्केटमधल्या गोष्टी आहेत आपण म्हणू शकतो. अ, अजून एक मला सर तुम्हाला विचारायचं आहे, की आज अनेक तरुण पिढी आहे, की ज्यांना या व्यवसायात उतरायचं आहे, ज्यांना तुम्ही बघत आहात, जे स्टार्टअप सुरू करतायत आणि एक तो काळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या व्यवसायाला सुरुवात केली. काय डिफरन्स आहे? आहे.
नाही, म्हणजे माझ्या पणजोबांनी खरं तर या व्यवसायाला सुरुवात केली आणि ती सुरू केली एकोणीसशे एकोणचाळीस साली. तर ते करताना कॅपिटल किंवा ॲक्सेस किंवा स्टार्टअप असे काही शब्दच नव्हते.
हं.
पण त्या एकोणीसशे एकोणचाळीस साली माझ्या पणजोबांनी केला तो सुद्धा स्टार्टअपच होता chitale bandhu. तो प्रत्येक पिढीने काहीतरी त्याच्यात कॉन्ट्रीब्युट केलं म्हणून आज एक एस्टॅब्लिश कंपनी झाली ती आणि तो ब्रँड झाला कुठेतरी.
हं. बरोबर आहे.
तर त्यामुळे I think तेव्हा फक्त बदल हा होता की एकतर स्वातंत्र्याच्या आधीचा काळ होता, वीज पण उपलब्ध नव्हती, टेलिफोनी वगैरे तर जाऊ दे, इंटरनेट तर नसेलच, आणि लायसन्स राज होता.
हो, हो, हो.
त्याच्यामुळे तुम्ही काय बनवू शकता याच्यावरती कुठेतरी एक रिस्ट्रिक्शन होतं.
हं.
सो त्या काळात व्यवसाय करणं अवघड होतं, कारण की सरकार ठरवत होते की तुम्ही काय करणार आहात. आता आपल्याला लिबरलाइज्ड काळ जो आहे, जो एक्याण्णव सालानंतर भारतात आला आणि मार्केट प्लेस जी ग्लोबल झाली, या काळात तुम्हाला रिस्ट्रिक्शन असं नाही आहे की तुम्हाला फक्त पुण्यातच केला पाहिजे व्यवसाय किंवा तुम्हाला फक्त ठाण्यातच केला पाहिजे किंवा मुंबईतच केला पाहिजे.
बरं. बराच.
आज तुम्ही ग्लोबल मार्केट प्लेस नवीन ब्रँड्सना ॲक्सेसेबल आहे आणि त्यामुळे त्या स्केलची किंवा त्या विड्थचा फायदा घेऊ घेणं हे नवीन ब्रँड्सना शक्य आहे. त्यामुळे आता ते किती फायदा घेऊ शकतात त्याचा की ज्याच्यानं स्केल लवकर अचीव करता येईल ह्याच्यावरती त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
हं. अगदी. म्हणजे तुमचं बोलणं ऐकून ना मला एका मालिकेमधलं एक वाक्य आठवलं, की जे अवघड आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे ते जतन करावे.
वा, मस्त.
त्यामुळे हा chitale bandhu मिठाईवाले ब्रँड हा म्हणजे जतन करावे असाच आहे.
येस.
आणि सर शेवटचा प्रश्न, आज अनेक तरुण पिढी ज्यांना स्टार्टअपमध्ये उतरायचं आहे किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करायचं आहे स्वतःला स्वतः म्हणजे एका एक तरुण पिढी ज्यांना स्टार्टअपमध्ये उतरायचं आहे किंवा कुठे इन्व्हेस्टमेंट करायची आहे, यांना तुमच्या बाजूने जर एक सल्ला द्यायचा असेल किंवा एक गायडन्स म्हणून आपण काही सांगू शकलो तर काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त व्हॅल्युएशनच्या मागे पळू नका.
हं.
तुमचा प्रोडक्ट मार्केट फिट नीट करा. तो जेव्हा होईल तेव्हा व्हॅल्युएशन हे तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळेल. त्यामुळे जितका तुमचा प्रोडक्ट मार्केट फिट चांगला होईल तेवढी तुमची डिमांड सस्टेन राहील आणि सस्टेन डिमांडचं व्हॅल्युएशन जे आहे ते पण सस्टेन राहतं.
हां.
त्यामुळे त्या पद्धतीने सस्टेनेबल आणि सस्टेन असे बिझनेसेस बनवा.
मला वाटतं तुम्ही जे शब्द वापरलेत सस्टेनेबल आणि सस्टेन, ह्या दोन्ही शब्दांचा कुठल्याही ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना प्रत्येकानेच विचार केला पाहिजे. म्हणजे तरुणाईपेक्षा मी म्हणेन की ज्यांना या क्षेत्रातच उतरायचं आहे त्या सगळ्यांनीच हा विचार केला पाहिजे. आज तुमच्याशी बोलून सर फक्त chitale bandhu मिठाईवाले बाकरवडीच्या पलीकडे काय मोठं विश्व आहे हे खरंच कळलं. म्हणजे मलाही कळलं की अच्छा, मी पण ह्या इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मला या दोन गोष्टी फॉलो करणं फार महत्वाचं आहे.
हा, म्हणजे वॉरन बफे माझ्यामते जगातला आत्ता सर्वात उत्तम इन्व्हेस्टर आहेत आणि आपलं नशीब आहे की अजूनही आपल्याला ऐकायला मिळतंय त्यांचं.
येस.
पण त्यांची जी काय ॲन्युअल मीटची पत्र असतात ती माझ्यामते बर्कशायर हॅथवेची गेली पन्नास एक वर्ष तर ती आहेत.
हम्म. हो.
तर ती सगळी पत्र वाचून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. I think त्याच्यापेक्षा जास्त कुठल्याही डिग्रीची तुम्हाला गरज नाही आहे.
<laughs>
तर त्याचं जतन तुम्ही म्हणतात तसं केलं तर माझ्या मते बऱ्याच गोष्टी सोप्या होतात.
आता तुम्ही वॉरन बफे नाव काढलं, मी शेवटचा प्रश्न म्हटलं तरी मला एक प्रश्न आलाय की सर तुम्ही तुम्हाला काय जास्त वाचायला आवडतं, कुठल्या गोष्टीमध्ये तुमचा असा रस आहे वाचनामध्ये?
बरोबर, करेक्ट. दोन म्हणजे मी हिस्ट्री खूप वाचतो आणि हिस्ट्री वाचायला आवडते कारण ती खरं घडलेली असते.
बरं. हं.
त्यामुळे त्या काळाचं पर्स्पेक्टिव्ह हा इव्हॉल्व्ह होत असतो वेगवेगळ्या पद्धतीने आणि ते समजणं मला खूप छान वाटतं कारण ते रिपीट होतं. म्हणजे जसं म्हणतात की history repeat itself, I think सगळ्या गोष्टी रिपीटेबिलिटी त्याची आपण पाहत असतो.
हं.
सो ते मला वाचायला आवडतं. दुसरं मला वाचायला आवडतं ते म्हणजे ओव्हरऑल फायनान्स जर्नल्स, टेक आणि automobile magazines for the longest time. I think ते आता यूट्यूब आणि व्हिडिओजमुळे ऑटोमोबाईल मॅगझिन्स हा एक प्रकार बाहेर गेलेला आहे.
हां, हां.
पण पूर्वी काय असा एक गठ्ठा असायचा मॅगझिन्सचा, आता जरा कमी झाला माझ्याकडे असं आहे.
पण सर खरंच खूप छान वाटलं, फार नॉलेज मिळालं, मलाही मिळालं आणि मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांना सुद्धा याच्यातून खूप नॉलेज मिळालं असेल.
Thank you.
इन्व्हेस्टमेंट कुठे करावी, काय करावी आणि कशा पद्धतीने करावी आणि आपला बिझनेस जर ग्रो करायचा असेल, डेव्हलप करायचा असेल, म्हणजे फक्त ग्रो नाही डेव्हलप सुद्धा करायचा असेल तर त्याच्या मागे किती अपार कष्ट आहेत आणि ते करण्याची आपल्याला इच्छा कशी असावी हे सगळं तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे.
Correct.
आणि मी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा विनंती करेन की अगदी आवर्जून हा पॉडकास्ट बघा आणि आमच्या newsinterpretation या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.